श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 531. जोगेश्वरीच्या देवळात मुक्काम स्थान प्रशंसा. सर्वज्ञांनी जोगेश्वरी देवळाच्या सभामंडपाच्या दाराच्या दोन्हीकडील बाजूच्या चौकटीला धरून आत निरीक्षण केले. सर्वज्ञांनी म्हटले, हे स्थान किती किती सत्वस्थ. येथे जो अनुष्ठान करील त्याचे अनुष्ठान पूर्ण होईल. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू आहेत. गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, देवकी नंदन गोपाळा, वासुदेव नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, देवकी नंदन गोपाळा, वासुदेव नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.